हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. बघा आज आहे संडे आणि मी खूप दिवसानंतर Vlog बनवत आहे. तर बघू शक शकता आता हे दोघं जण बसले आहेत मस्त. हा विसकत आहे मोबाईल, ते दोघे जण मोबाईल आणि इथे पॉप्युलर ठेवलंय आणि दाखवते बघा इथे अंडा पण घेऊन आलेला आहे मस्तपैकी. आपल्याला याचे बनवायचे. काय झालं तुला?
हा नाही उचल बरं
तर मग उचल ना तर.
आणता येईल कुठं?
<laughs> तर आता साहिलने अंडे आणले आहेत आणि हे पॉप्युलर आणले आहेत मस्तपैकी. आपण आता ब्रेड ऑमलेट बनवू. तर आणि हे दोघे जण मस्त बसले आहेत, काही यांची कवडीची मदत नाही.
मदत करा.
बघा दूध पण घेऊन आलेलं आहे, दूध पण फ्रीजमध्ये नाही ठेवलं. काय सांगा ह्या पोरीचं तर मला काहीच कळत नाही.
पोरीचं नाही, पोराचं लग्न करून.
तर पोरीनं नाही करायचं, पोराने आणलं तर सांगा असे आहे. दे बाळा, हा टेबल ठेवायचा आहे. हा दे, कर फोल्ड कर दे. कपडे वगैरे चेंज नाही करत
पुढे मग पहिले ब्रेड ऑमलेट.
नंतर ब्रेड ऑमलेट नंतर पहिले भांडे घासते माझे. अरे यार,
का पडला? फुटला का?
आणि थंडी तर इतकी आहे की खूपच, काही विचारू नका. भयंकर थंडी आहे आमच्याकडे. आणि दोन दोन तू ब्रेडचे पॅकेट घेऊन आलाय, दोन आणले आहे यांनी, दोन याचे बनवायचे आहेत. आणि अंडे आहे, बारा अंडे घेऊन आलाय. आणि बघा पट्ट्यावर माझे हे भांडे घासायचे आहेत पूर्ण. आणि ह्या पोरीनं अजिबात भांडे नाही घासले ना काही नाही. हे बघा इथं मस्त मोबाईल विचकत आहे. चला आता पाणी आहे तर पाणी पिऊन घेते आधी मी पहिले.
तुम्ही सांडल सांडल.
एवढा भरून ग्लास आणली आहे ना, तर मग
भरून घेत नाही. एकदम भरून नव्हता.
भरूनच आहे बघ ना आता तरी पण.
मला तर पेन तर पाणी.
तर मला आधी पहिले भांडे घासायचे आणि नंतर आज मला काही स्वयंपाक करायचं नाही आणि काही नाही, फक्त ब्रेड ऑमलेट बनवायचे. इथे बघा अंधार अंधार आहे, ते कपडे आहेत. आता थोडंसं पाणी सांडलेलं आहे तर पोछा लावते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा बरं. अरे काय झालं तुला, कशाला तिच्या पायामध्ये? किती विचित्र पोरं रे बापा बापा, किती विचित्र आहे रे तू. हा
विचित्र
काय आहे तर
मला
तर देवाजवळ मस्त दिवा वगैरे पण लावून घेतलेला आहे बघा. आणि आता मी घासते भांडे. पहिले अगोदर भांडे घासते आणि नंतर त्यांना करून देते काहीतरी, काहीतरी नाही खायला ब्रेड ऑमलेटच करायचं आहे. आणि असं पुस्तकं वगैरे बघ कसे आहे. आणि आमच्याकडे आहे आज आता मतदान पंधरा तारखेचा. आरतीच्या आरची कालच आली, कॅम्प होता आरचीचा. हे बघा, हे कॅप पण आणलेली आहे आरचीने. कशी वाटते? घालून बघते मी कशी आहे तर. होत पण नाही, छोटी झाली ग, मला घालता पण नाही येत का तर.
ते तुझी चंद्र.
तर बघा आरचीची कॅप कशी वाटते. आणि आरचीला मिळाली होती, कॅम्प होता तिचा आणि ही कॅप पण मिळाली. चला असं आता. आणि व्हिडिओला सपोर्ट करा बरं तुम्ही, आमची व्हिडिओ बघत जा गरीब माणसाची. चला मी भांडे घासून घेते अगोदर आणि नंतर ब्रेड ऑमलेट करते, ते पण दाखवते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आज जायचं होतं लग्नाला, <laughs> आम्हाला मिळाला धोका.
पण धोका दिला एक.
<laughs> आम्ही काही लग्नाला गेले नाही. काय साई, काय म्हणते तू, काय मत आहे तुझं, लग्नाला नाही गेलं तर?
काही नाही. काही नाही. काय मत नाही मला.
आ
काहीच मत नाही. कसं आहे, माझी जायची इच्छा होतीच नाही.
नव्हती. आणि आम्हाला आमच्या गावामध्ये जायचं होतं मस्त.
कोणता गाव होता?
आपला गाव, आपण जिथून आलो तिथे जायचं होतं आपल्याला.
कोणता गाव तोच विचारून राहिलो मी.
कोणता गाव होता सांग बरं, कोणता गाव होता आपला?
त्याच्यावरून विचारतो.
कोंडा, कोंडा कोसरा.
कोणता कोसरा?
आम्हाला तिथे लग्नाला जायचं होतं पण बट नाही गेलो आम्ही,
किस्मत में नहीं.
तर गेले एकटे. चला असो. आणि थंडीचे दिवस पण आहे म्हणून गेलो पण नाही, नाही तर टू व्हीलरनं जायचं होतं पण थंडी असल्यामुळे काही गेली नाही ना काही नाही. थंडी खूप लागते, भयंकर थंडी.
थंडी एवढी होती नाही ना.
नाही रात्रीचं लग्न आहे आणि सकाळचं लग्न राहिलं असतं तर गेलो असतो. सकाळचं लग्न नव्हतं, रात्रीचा पा आता तरी पण लग्न लागायचं होतं. आता पावणे सात वाजले आहेत आणि सव्वा सातचं लग्न आहे, लागायचंच आहे.
लागतच असं.
आणि तर सव्वा सातचं लग्न आहे तर आठ वाजतेच कमी जास्त. आणि दोन तास जायला आणि दोन तास यायला चार तास झाले.
चार तास.
आणि एन्जॉय अजून किती बारा वाजता यायचं.
दीड तास
उन्हाळा राहिला तर काही नाही, रात्री बारा वाजता यायला तर काही फरक नाही पडत, पण हे थंडीचं खूप अकडते बाबा, भयंकर. चला असू द्या, जाऊ दे. नसेल आपल्याला ह्या दोन हजार सव्वीसमधलं लग्न आपल्या नशिबात नव्हतं, पहिला लग्न.
हो.
पुढे काही आहेच पुढे, ते करू वाटेल.
बाय बाय ना, व्हिडिओ कंटिन्यू.
पुढे कोणाचं लग्न कोणाचं लग्न आहे पुढे?
आ पुढे आहेच ना, होणार की नाही होणार लग्न समोर?
होणार.
कोणाचं ना कोणाचं येतेच ना, असं थोडी आहे की नाही आहे म्हणून येतेच. त्या लग्नाला आपण जाऊ. हा लग्न सुटला तरी पण चल म्हणे बाप्पा. नाही बाप्पा म्हटलं नाही आहे, <laughs> थंडीचं नाही येत. चला आता मी भांडे वगैरे घासून घेते आणि मोबाईलमध्ये चार्ज पण करते. चार्ज पण नाही आहे, चार्जिंग वगैरे.
करताय बिट्टास?
कांदे बारीक करत आहे, ब्रेड ऑमलेट करायचे आहे. तुला पाहिजे ना?
कांदे बारीक चालू आहे.
हा, ब्रेड ऑमलेट पाहिजे ना.
हा.
आणि डोळ्याची आग होते, हे कांदे रडवते मला.
कांदे अळवण तेव्हा तर जाऊन फळ देणार.
हा हा कटरमध्ये आता कांदे करत आहे बारीक. हे अंडे आणून ठेवले आहे तू.
तेवढीच अंडे आहे.
किती आहे हे? बारा आहे का किती जास्त आहे?
बाराच असेल.
बारा. आणि हम्म फ्रीजमध्ये आहे, जुने अंडे आहेत होते.
आधीचे असेल काही वाचले.
दोन दोन ब्रेडचे पॅकेट आणले आहे. भांडे झाले घासून. मग तुला भूक लागली का?
हो, आता ब्रेड ऑमलेट खायची तयारी आहे.
मग ते आता मी पटकन आता कांदे वगैरे हे याचे आमची ब्रेड आमलेटची तयारी चालू आहे. तयारी करते पटापट आणि नंतर देते. काय आणले का इथं? का खूप थंडी वाजत आहे का तुला?
नाही, अंडा मिळणार अंडा.
आणि तू काय करत आहे रे?
मी अंडे फोडत आहे.
अरे अरे रामा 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 रामा, बघा हा अंडे फोडत आहे. अरे करते बाळा मी, कशाला मदत करत आहे तू?
करू दे ना आता.
किती फोडत आहे? अरे त्याच्यामध्येच कशाला टाकत आहे?
फोडलेलं काय टाकू मग?
आ
फोडलेले.
ते खाली ठेवायचे ना बाळा. कसं करू बाई ह्या पोराचं. ऑमलेट पण तूच बनव.
ऑमलेट.
बघा मी सर्व चिरून दिलं आहे, सर्व तयारी केली. अंडे तो फोडत आहे. सांबार पण मस्त चिरून दिलेला आहे, धुतलेला आहे. मिरची, कांदा, टमाटर. किती फोडत आहे तू?
बारा अंडे.
तर चला बनवून घेते मी आता मस्त. आणि मिश्रण मिश्रण तयार केल्यानंतर दाखवते तुम्हाला.
नाही, आधी बनवू. आधी बनवू. झालं का बिट्टू ऑमलेट?
हा झाले ना, बघा किती मस्त भाजून झाले. हे बघा इथे दोन झाले, हा तिसरा आहे. मस्त असे छानपैकी मस्त बनवत आहे. आणि ब्रेड पण मस्त भाजून ठेवलेली आहे. आता बनवते छान मस्तपैकी, हातरून घेते याच्यावर तव्यावर फैलवाचं मस्त बढिया.
आता तुला खायचं आहे ना? खायचं आहे की नाही?
फुल बनून घे आधी पूर्ण, मग खाऊ.
आता वेळ आहे याला होतपर्यंत वेळ लागते.
तरी किती वेळ लागते?
आताच नाही ला तरी पण याला पंधरा वीस मिनटं लागते.
चालेल ना.
चला आता असं करून घेते. आणि पहिले मस्तपैकी असं फैलवून घ्यायचं झालं. आणि वरून मस्त असं तेल टाकून द्यायचं साईडने. आणि अशी याच्यावर एक ब्रेड ठेवायची मस्तपैकी अशी छान. आणि याला आता मस्त छानपैकी होऊ द्यायचं. असं झालं हे की मग याला अशी तुम्हाला करूनच दाखवते मी हा पूर्ण. आणि याच्या आधी पण मी टाकलेला आहे म्हणा ब्रेड ऑमलेटच्या. हे बघा झालं, अशी फोल्डिंग करून घ्यायची याला चारही बाजूने. बघा अशी फोल्डिंग झाली की आता याला पलटवायचं आणि मस्त असं भाजून घ्यायचं छान. असं भाजलं की आपलं तयार. आणि आता टेस्ट करून सांग बरं कसं झालं आहे तर.
नाही, तू आधी बनवून घे पूर्ण, मग टेस्ट करून सांगेन कसं आहे.
हां, अरे मीठ वगैरे
नाही, पहिले बनवून घे पूर्ण.
बघा आता आपला असा झाला मस्त बढियापैकी पॅक झाला आपला तो ब्रेड याच्यामध्ये. कसं वाटत आहे असं मस्त छान असं दाबून मस्त असं दोन्ही बाजूनं भाजून घ्यायचं. झालं आपला तयारच झालेलं आहे. तर चला आता करून घेते मी पहिले अगोदर पूर्ण. तर बघा माझे ब्रेड ऑमलेट पण झालेले आहे. हे बघा मस्त रेडी झालेले आहे माझे ब्रेड ऑमलेट. आणि एक मिश्रण वाचलेलं होतं त्याचा असा साधाच बनवला मी ब्रेड ऑमलेट, हे साधा ऑमलेट. तर चला आता हा पण झालेला आहे, काढून घेते.
झाले, संपले आता.
संपला.
थांब, एक स्नॅप काढते तेव्हा.
तर चला आता या तुम्ही पण खायला मस्त गरम गरम ब्रेड ऑमलेट.
तर बघा मस्त ब्रेड ऑमलेट पण झाले आणि खाऊन पण झालाय मस्त बढिया. आणि आता दोन ठेवले आहेत हिच्या पप्पासाठी आणि थोडी खिचडी पण लावली आहे. तुला खायची खिचडी? त्यांचं मस्त पोट भरलेलं आहे. आणि साहिल बघा तिथे कशी तो <laughs> काय नाही ना काय नाही, तो खाऊन राहिलेला आहे.
प्लेट तर बघ हातात.
तर बघा आर्चीनं याच्यामध्ये काय आणलाय काय नाही ते दाखवते तुम्हाला मी. कसं आहे तर पूर्ण कोणाचं फोन. तर बघा मध्येच फोन आला होता तर कट केला. तर बघा काय म्हणते आर्ची. बघा आर्चीनं काय काय याच्यामध्ये दाखवते तुम्हाला एक एक काढून. तर बघा सर्वात आधी हे पेन आहे. बघा सर्व आर्चीच्याच नावाचं आहे, दिसत असेल तुम्हाला आर्ची. आणि पेन पण मस्त आहे, तिला आवडलेला आहे. आणि ही पर्स आहे, हे बघा ही पण आर्चीच्याच नावाची पर्स आहे. आणि ओपन करून दाखवते. अरे बघ बापरे, बघा इथे आर्चीची फोटो
ते मीच टाकलेलं. पैसे टाक, तुला म्हटलं ना अधुरी नाही ठेवा लागत.
छान वाटते.
पाचशेची नोट टाक त्याच्यात, शंभर दोनशे
हा हा, तर आपल्याला कुठेतरी यूज करायला हे आर्चीच्या ते फ्रीज फ्रीजच्या कव्हरमध्ये आहे आणि टाक याच्यामध्ये.
ठेव, टाक त्याच्यात पैसे लवकर आता. पाचशे दोनशे आपलेवाले
ही एक पर्स आहे, कशी वाटली? आपण कुठे थोडंसं बाहेर सामान वगैरे आणायचं असलं ते छान आहे. तशी तर आहे माझ्याकडे भरपूर आहे, पण आता ही आरची तर करत नाही, पण ठीक आहे तू कर बाबा.
मी यूज करेल मीच. नाही नाही मीच करेल.
आणि याच्यामध्ये बघा ही रिंग आहे, दाखवते तुम्हाला याच्यामधून काढून. ही पण रिंग आहे, आर्चीच्याच नावाची रिंग आहे. बघा दिसते का तुम्हाला? ही पण आर्चीच्याच नावाची रिंग आहे, छान. आणि एक आहे, हा आहे एक,
कडा ब्रासलेट कडा
हा आहे कडा.
मी हा घातला होता ब्रेसलेट काल,
आणि हा पण आर्चीच्याच नावाचा आहे बरं. जे काही आलेलं आहे ते पूर्ण आर्चीच्या नावाचं आहे.
पण हा वागते लवकर नाही मम्मी.
आ
हा वागते का? मी घातला होता, मुडला होता.
बघा आहे की नाही छान मस्तपैकी. कसं वाटलं आर्ची तुला? हे दाखवायचं होतं. आणि मेन म्हणजे मी पण हळदी कुंकूचा करंटा मागवलेला आहे.
का मागविला?
ते हळदी कुंकूचा नाही का तो करंटा,
तो इथे आहे ना.
करंटा काय होते? करंटा कुईरी का होते?
हां कुयरी कुयरी तर काय आहे ते हळदी कुंकूसाठी ते मागवलं, ते काय म्हणते त्याला,
गुरी गुरी
माहित नाही.
तेच म्हणते. आमच्याकडे करंटा म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात तर माहिती नाही.
करंटा
ते पण दाखवते. आणि आर्ची दाखवते कसं आहे कसं नाही. तर मला खूप आवडलेला होता तो, छान.
इथंच कुठं कुठं
नाही ते देवा तिथे ठेवलाय, हळदी कुंकू वगैरे भरून ठेवलाय मी त्याच्यामध्ये.
एवढा मोठा गेलो.
आण अगं खोलू नको, आण इकडे इकडे आण इकडे आण इकडे आण लवकर इकडे. हे घे. हा हा बघा, हा वाला <laughs> कसं वाटते तुम्हाला?
चांगली खाल्ली आणि देवाच्या चालली.
आणि हा ओपन पण होते, करून दाखवते तुम्हाला ओपन. हा बघा, मी याच्यामध्ये सर्व हळदी कुंकू भरून ठेवलेला आहे.
पहिलेपासून तयारी आहे माझ्या.
हे <laughs> ह्याच्या आतमध्ये दिसते का तुम्हाला? हे बघा हळदी कुंकू आहे, काही डिस्टर्ब नाही ना काही नाही. मस्त बंद करायचं आणि सर्व. हे बघा, काही मला खूप आवडलेला होता हा, मस्त वाटते. काही म्हणजे असं सांडण्याची भीती वगैरे काहीच नाही, असं पॅक आहे, मस्त छान वाटते. कसं वाटते तुम्हाला? आवडलं का? मला तर आवडलं. चला बाय बाय. काय म्हणते अर्चिजा, नेऊन ठेव. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा बरं.